गरज सरो आणि वैद्य मरो, गरज ही शोधाची जननी आहे, असं गरजेविषयी आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत. कारण गरज हे आपलं व्यक्तिमत्व घडवत असते किंवा आपण जे काही वर्तन करतो ना त्यामागे गरज असते, असं सायकोलॉजिस्ट Henry Murray हे सांगतात. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre- Sisode आपल्याशी आज संवाद साधणार आहे. हे जे Henry Murray आहे यांनी व्यक्तिमत्वाचा जो सिद्धांत मांडला आहे, जो गरजेवरती आधारित आहे, तो नेमका काय आहे तो आज आपण समजून घेणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मॅस्लोनी सांगितलेला गरज सिद्धांत पण बघितलाय, पण या दोघांमध्ये ना एक फरक आहे. मॅस्लो असं म्हणतात की गरजाची ना उतरंड आहे, म्हणजे एक गरज पूर्ण झाली की दुसरी गरज आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. पण मरे असं म्हणतात असं काही नाहीये, गरजा गरजा आहेत, त्यांची उतरण नाहीये. प्रत्येकामध्ये सगळ्या गरजा असतात, पण काही काही ज्या गरजा असतात ना त्या डॉमिनंट असतात, त्या आपल्याला बहुतेक सगळ्या वर्तनामध्ये त्या गरजांचं प्रतिबिंब आपल्याला दिसत असतं. कोणत्या गरजा आहेत? त्या म्हणतात की दोन भाग त्यांनी गरजांचे केले. एक त्यांनी त्याला बायोलॉजिकल किंवा बेसिक नीड्स असं म्हटलेलं आहे, मूलभूत, मग त्यामध्ये आपला शारीरिक गरजा सगळ्या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि दुसरा जो भाग त्यांनी केला आहे त्याला म्हटलं त्यांनी सायकोजेनिक नीड्स. तर हे जे मानसशास्त्रीय गरजा आहेत त्याविषयी ते अधिक अधिक बोलतात. आणि व्यक्तिमत्व जर समजून घ्यायचं असेल तर या गरजा आपल्याला समजायला पाहिजे. बऱ्याचदा गरजा या एकमेकांसोबत क्लॅश होतात. दोन व्यक्ती असतील आणि त्या दोन व्यक्तींच्या गरजा अगदी विरुद्ध टोकाच्या असतील तर त्यांचं नातं तेवढंसं खुलत नाहीत, कारण त्यांच्या गरजा कायम एकमेकांवर काय म्हणतात की टकराटकरी होत असते त्या गरजांची, त्यामुळे ते पुढे नातं फुलू शकत नाही. पण काही गरजा या सोबत जाणाऱ्या असतात, ते जर का आलं तर नातं अत्यंत चांगल्या पद्धतीने फुलतं. किंवा व्यक्तीच्या स्वतःच्याच गरजा जर का विरुद्ध असतील, म्हणजे एकाच व्यक्तीमध्ये दोन विरुद्ध गरजा असतील तर त्याच्यामध्येच कॉन्फ्लिक्ट निर्माण होतो आणि मग वर्तनात आपल्याला काहीतरी बिघाड झालेला दिसतो. हे समजून घेण्यासाठी त्यांनी TAT नावाची टेस्ट त्यांनी तयार केलेली आहे, थीमॅटिक ॲपरसेप्शन टेस्ट, जी आजही काउन्सिलिंगमध्ये सायकोलॉजिस्ट लोक मोठ्या प्रमाणामध्ये वापरतात समजून घेण्यासाठी की नेमकी कोणत्या गरजांचा कॉन्फ्लिक्ट होतो आहे. आज आपण समजून घेऊ की गरजा कशा कशा आहेत आणि त्या कशा समजून घ्यायच्या. सगळ्यात पहिली जी गरज आहे त्याला त्यांनी म्हणलं Affiliation नीड, संलग्नतेची गरज. यामध्ये काय असतं की या माणसांना ना खूप लोक आवडत असतात. म्हणजे एखादं काम करायला जायचंय, कुठे बाहेर भाजी आणायला जायचंय, तर हे काय करतात, कुणीतरी सोबत असेल तर त्यांच्या सोबत जाऊया, एकटं जाण्याचं टाळतात. कोणाशी तरी गप्पा मारायला त्यांना आवडत असतात. सतत लोकांमध्ये राहणं ह्यांना आवडत असतं आणि ती त्यांची गरज असते. रादर आवडणं म्हणण्यापेक्षा ती गरज असते. समजा त्या लोकांशी बोलले नाही, लोकांमध्ये गेले नाहीत, भेटले नाहीत तर ते अस्वस्थ होत राहतात. घरात एकटेच राहिले तर त्यांना त्रास होतो. त्यांना असं वाटतं तर बाहेर जायला पाहिजे, लोकांशी भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि कोणतंही काम करताना सहज पायी जरी चालत जायचं असेल तर त्यांना सोबत लागते, कारण त्यांच्यामध्ये ही जी Affiliation नीड आहे ना ही खूप जास्त असते. दुसरी जी गरज आहे ती अगदी ह्याच्या विरुद्ध आहे, Autonomy, स्वायत्तता.
ॲटॉनॉमीची गरजमध्ये काय आहे, मी एकटं, मी भलं, माझं काम भलं, मला कोणाची फारशी गरज लागत नाही. म्हणजे हे लोक एकटे घरात 2-2, 3-3 दिवसही बसू शकतात, त्यांना काही फरक पडत नाही. म्हणजे कोणाशी बोलायला पाहिजे, भेटायला पाहिजे असं अजिबात त्यांना वाटत नाही. ते त्यांचं त्यांचं काम त्यांना करायला आवडतं. हे अगदी विरुद्ध आहे ॲफिलिएशन नीडच्या. ॲफिलिएशन नीडवाले लोक चार लोकांना विचारतील, मी हे काम करतो हे बरोबर आहे का, किंवा सजेशन्स कुणी त्यांना दिले, सूचना दिल्या, काही माहिती सांगितली त्यांना आवडतं. पण ॲटॉनॉमीवाले लोक जे आहेत, ज्यांच्यात ॲटॉनॉमीची नीड जास्त आहे, त्यांना ते अजिबात आवडत नाही. आता बघा, असं या दोन गरजांची लोक एकत्र जर काम करत असतील किंवा नवरा बायको असतील तर हमखास ह्यांच्यात खटके उडणार. पण समजा अजून दुसरी जी नीड आहे ज्याला म्हणलेलं आहे Achievement नीड, ही Achievement नीड काय आहे? उपलब्धी प्रेरणा. यामध्ये काही ना काहीतरी उपलब्ध करणं, मिळवणं, असलेल्या ज्या क्षमता आहेत त्यांचा पुरेपूर वापर करणं ही त्यांची गरज असते. हे नुसते बसून राहू शकत नाही, हे काही ना काहीतरी कृती करत राहतात, काहीतरी ध्येय ठरवत असतात आणि ते ध्येय मिळवण्यासाठी, साध्य करण्यासाठी प्रयत्नशील असतात. ह्यांचं काम अत्यंत व्यवस्थितपणे ते ध्येयापर्यंत पोहोचणं हा भाग आहे. आता हे दोन्ही लोकांमध्ये असू शकतं, ज्यांच्यामध्ये Affiliation आहे आणि ज्यांच्यामध्ये Autonomy आहे. पण आपल्याला असं दिसेल की ॲटॉनॉमीवाला एकटाच सगळे निर्णय घेईल, ठरवेल आणि पुढे जाईल. ॲफिलिएशनवाल्यामध्ये जर Achievement नीड असेल तर ते चार लोकांशी बोलतील, विचारतील आणि डिस्कस करून पुढे जातील. तर या गरजा सगळ्यांमध्ये आहेत, फक्त डॉमिनेशनचा हा फरक असणार आहे. पुढची जी गरज आहे ती आहे डॉमिनन्स, वर्चस्व. या लोकांना ना पॉवर पाहिजे असतं. म्हणजे एखादा ग्रुप जमलेला आहे तर हे लगेच लीडर होतील, तुम्ही हे काम करा, तुम्ही ते काम करा, लगेच कामं वाटतील, स्वतःही काम करतील, पण पॉवर त्यांच्याकडे असेल की कुणी काय करायचंय, त्यांना सांगायची गरज पडत नाही. कोणतंही काम करताना पहिलं पाऊल जे असतं ते ही लोक घेतात, कारण मग पहिलं पाऊल उचललं की पॉवर त्यांच्याकडे असणार आहे. सो पॉवर त्यांना पाहिजे असतो, त्यांना लोकांना इन्फ्लुएन्स करायचा आहे, लोकांनी त्यांचं ऐकलं पाहिजे असं पण त्यांना वाटतं. आता हे सगळे कॉम्बिनेशनमध्ये येतात, एकटे एकटे नीड्स नसणार आहेत. तर कॉम्बिनेशन झाल्यानंतर बघा त्यांचं वर्तनामध्ये आपल्याला फरक दिसणार आहे. पुढची जी गरज आहे ती आहे एक्झिबिशन, प्रदर्शन. हे आपल्याला हल्ली सोशल मीडियामध्ये खूप जास्त प्रमाणात दिसतं. जी लोकं सतत स्वतःचं स्टेटस अपडेट करत असतात, इन्स्टावर, फेसबुकला काय चाललंय काय नाही, छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा ते टाकतात, एक्झिबिट करतात, कारण त्यांना प्रत्येकाला सांगायचं असतं, दाखवणं, सांगणं सगळ्यांना, हे त्यांचा काय म्हणून ही त्यांची गरज आहे. आता बघा परत पहिल्याशी जर का कॉम्बिनेशन आपण केलं तर आपल्याला कळेल की ॲटॉनॉमीवाला वेगळ्या पद्धतीने एक्झिबिट करेल, डॉमिनन्सवाला वेगळ्या पद्धतीने एक्झिबिट करेल, ॲफिलिएशनवाला वेगळ्या पद्धतीने एक्झिबिट करेल. पण एक्झिबिशनची नीड फार कमी असेल, समजा अगदी तीन काय म्हणत की खूप अगदी 5-10% असेल, तर हे लोक फार रेअरली पोस्ट करताना दिसतील. नवीन गाडी पण घेतली तर ते फार त्याचा उदो उदो करणार नाही. काही लोक बघा सायकल जरी घेतली तर पूर्ण कॉलनीभर पेढे वाटतात, एक्झिबिट.
ठीक आहे. पण काही लोक असतील की ते करणारच नाही, आले तुम्ही तर हां हां कालच घेतली वगैरे सांगणार. सो एक्झिबिशनची जी नीड आहे, जी गरज आहे, ज्यांच्यामध्ये डॉमिनंट आहे, आपल्याला असं दिसेल की ते सगळ्यांना सांगणं आणि दाखवणं ही त्यांची गरज असते. पुढची जी गरज आहे ती आहे ऑर्डरली, व्यवस्थितपणा, नीट नेटकेपणा. जे काही काम आपण करतोय तो व्यवस्थित करणं. अगदी खुर्ची असेल तर ती खुर्ची पण अगदी सरळ ठेवतील, थोडी तिरकी झाली तर त्यांना त्रास होत असतो. समोर काही वस्तू आहे, एखाद्या टेबलवरती टेबल क्लॉथ आहे आणि तो एका बाजूनी कमी आणि जास्त झाला असेल तर ते लगेच नीट करतात, ऑर्डरली. आता ह्या सगळ्यांमध्ये या गरजा असतात. पुन्हा पुन्हा मी ते सांगते की कोणती तरी 2-3 नीड ह्या डॉमिनंट असतात. ह्या ज्या डॉमिनंट असणाऱ्या नीड ह्या जर एक सोबत जाणार, कॉन्फ्लिक्ट नसणाऱ्या असतील तर व्यक्तिमत्व हे अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढे येताना दिसतं. अजून गरजा सांगितलेल्या आहेत त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे पुढचाही व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.